सीमा, ए सीमा, ती बाटली आण का तेवढी आतली.
होय व, तुम्ही मला बघायला आलता तेव्हा शंभर एकर रान सांगितलं होतं ना, आता तर पाचच एकर आहे.
हम्म. शंभर एकर, एकशे पाच एकर रान होतं.
एकशे पाच एकर
मग
आणि आता तर पाचच एकर आहे, शंभर एकर कशात गेलं?
शंभर एकर कशात गेलं तुला माहिती आहे? कशात गेलं? ह्याच्यात गेलं.
काय करा ह्या माणसाला आणि काय नाही. शंभर एकरच्या शंभर एकर रान ह्या दारूच्या पायात घालवली. पाच एकर बी हाय ती नाही ठुतत का नाही ते काय माहिती.
माझ्या बापाचे घालवले, तुझ्या बापाचे घालवले काय?
आपण लेकरा बाळाला ठुता का नाही असंच घालवताय दारूच्या पायात.
जाऊ दे,
जाऊ दे काय जाऊ दे, सगळं शिकून काय भीक मागायची काय? काय करावं काय नाही, कुठभर सांगावं कुठभर नाही कुणास ठाऊक.
पाच एकर आहे पण
वैताग आला, राहावं का जावं झालं या. काय माणूस सारखं दारू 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 सगळं रान घालवलं.
जाऊ दे, बघू आपण काहीतरी करू.
काय करू काय करू, घरात अन्न नाही खायला, पाक घालवलं. काही बी ठुताय का नाही काय कुणास ठाऊक. ह्या बाबाला कसं सांगावं कसं नाही काय.
अजून एक आहे का बाटली असली? संपली.
बाटल्या काय नाही सांगा, बाटल्यानं तर यायला लावलं.
मग का नाही तर
बाटल्या बाटल्या सारखं सगळं रान गेलं तरी बी अक्कल येईना ठिकाण्यावर. कवा याची अक्कल फिकल कुणास ठाऊक.
बाटली दुसरी संपली.
बाटल्या नाही त्या आता संपल्या. तुम्ही काय राखता का नाही व? आ पाक घालवलं सगळं. लेकरा बाळा तर काय होत नाही तुम्ही. काय वैताग आलाय, जमीन काय राहत नसती, तुमची दारू काय सुटत नसती. मी माझ माझं पोरग घेऊन निघून जात असती.
जा.
नशिबाच भोग कुणा चुकलं.